Hello everyone, this is Dkumar. Today we are going to learn how to form questions with using these words. मित्रांनो, हे शब्द वापरून इंग्रजीमध्ये प्रश्न कसे बनवायचे हे आपण आज बघणार आहोत. बऱ्याच लोकांना प्रश्न बनवताना अडचणी येतात, म्हणजे जनरली शब्दाचा अर्थ माहिती असतो पण वाक्यामध्ये त्याचा सिक्वेन्स कसा लावायचा शब्दांचा, त्यानंतर हे यांचा अर्थ कसा काढायचा आणि यानुसार वाक्य कसे बनवायचे, म्हणजे प्रश्नार्थी वाक्य, तर ते आपण आज शिकणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय. हे जवळपास तुम्हाला कुठे मिळणार नाही यूट्यूबवरती, म्हणून एक थोडा वेळ काढून हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघून जा. त्यापूर्वी एक सूचना की नवीन बॅचचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. जर कुणाला इच्छा असेल तर मला कॉल करू शकता. या ठिकाणी तुम्हाला एक नंबर दिसत असेल, त्या नंबरवर कॉल करून बॅचबद्दल इतर माहिती तुम्ही घेऊ शकता, कारण बॅच अनाऊन्स करताच लगेच बॅच फुल होऊन जाते, त्यामुळे त्यावेळेस तुम्हाला ॲडमिशन मिळत नाही. तर आठ दिवस दहा दिवस तुम्हाला जर वेटिंगला थांबता आलं तर बरं राहील. ॲडमिशन करून घ्यायचं, फीस भरून वेटिंगला राहिले तर तुमचा नंबर पक्का असतो. चला तर तुम्ही नंतर मग ॲडमिशन फुल झाल्यावर तीन तीन चार चार महिने कॉल करत बसता, म्हणून मी ही माहिती दिली. चला पुढे जाऊया. हां, what, who, हुम यांचा जनरली अर्थ आपल्याला कदाचित माहीत असेल आणि नसेल तर मी आज सांगणार आहे, परंतु ह्या शब्दापासून वाक्य कसे बनतात ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले आपल्याला माहिती काय पाहिजे तर वाक्यामध्ये एक डब्ल्यू एच टाईपचा शब्द असतो. डब्ल्यू एच टाईप म्हणजे काय, हे जे शब्द मी ह्या ठिकाणी लिहिलेले आहेत हे ह्यातलं एक असतं. मग त्यामध्ये how बी असेल, how many असेल, how much पण असेल, ते बी डब्ल्यू एच कॅटेगरीमध्येच मोडले जातात. डब्ल्यू एच म्हणजे यांची सुरुवात जनरली डब्ल्यू एचने सुरू होते बघा. मग हे जे शब्द आहेत यांची सुरुवात तर डब्ल्यू एचने नाही, तर हे शब्द वाक्याच्या शेवटी पण यूज होतात. मग बघा यांची सुरुवात डब्ल्यू एचने झाली आणि हे जे आहेत तीन शब्द हे सुद्धा डब्ल्यू एच टाईपमध्ये मोडले जातात, म्हणून ते पण आपण घेतले. अजून बरेच आहेत. एखाद्या शब्दासोबत आपण प्रिपोजिशन जोडलं, जसं इथे जोडलंय मी बघा, फॉर, ॲट, सिन्स, हे प्रिपोजिशन आहेत, हे जोडून एक नवीन शब्द तयार होतो, ते पण आपण बघूया. चला पुढे जाऊ. हां, आता याचा अर्थ जनरली आपल्याला माहिती काय ह्या अर्थाने वापरलं जातं, पण फॉर्म्युला काय असतो बघा, डब्ल्यू एच टाईपचा शब्द प्लस हेल्पिंग वर्ब असतं प्लस मग सब्जेक्ट असतं, हां, आणि मग वर्ब प्लस ऑब्जेक्ट. आता ह्या वाक्यांमध्ये कदाचित जर वाक्य निगेटिव्ह असेल तर सब्जेक्ट नंतर नॉट येतो, आणि जर नॉट संक्षेपमध्ये घ्यायचा म्हणजे हॅव आहे त्याला संक्षेपमध्ये नॉट जोडला तर हॅवंट, तो इथे येतो डायरेक्ट. म्हणजे हॅवच नाही, सब्जेक्ट कोणताही, हेल्पिंग वर्ब कोणतंही असू शकतं, जसं have, has, had, मॉडलसुद्धा असू शकतं. म्हणजे याला ऑर काय आहे, मॉडल वर्ब, हां, म्हणजे can, could, may, might, must माहिती आहे तुम्हाला, तर त्यापैकी एक कोणतं तरी असणार, मग सब्जेक्ट मग वर्ब, ह्या प्रकारे आपलं प्रश्न बनतो. जर वाक्य समजा डब्ल्यू एच टाईपचं नसेल तर असं वाक्य बनतं, म्हणजे इथून पुढचं हे बघा ह्या प्रकारे, हे डब्ल्यू एच नसेल तर असं, म्हणजे आर you coming with us? With us म्हणजे तुम्ही आमच्यासोबत येत आहात का किंवा तू आमच्यासोबत येत आहेस का, अशा प्रकारचे प्रश्न यांना व्हर्बल question म्हणतात. कोणते म्हणतात? व्हर्बल question. यांना येस नो टाईप question पण म्हणतात, कारण याचं उत्तर एकतर येस असतं किंवा नो असतं, दोन्हीपैकी एकच असतं. ठीक आहे. आणि जर समजा डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न बनवायचा असेल तर याच्या सो सोबत म्हणजे याच्या अगोदर एक डब्ल्यू एच टाईपचा कोणता तरी शब्द यूज केला जातो. हा प्रश्न जो डब्ल्यू एच टाईप question झाला आहे. ठीक आहे. मग याचं उत्तर येस किंवा नो चालणार नाही, याचं उत्तर एका वाक्यात किंवा त्यापेक्षा मोठं असतं, म्हणून हे डब्ल्यू एच टाईप question असतात आणि हे व्हर्बल question. दुसरं नाव काय याला? Yes no type question. याचं उत्तर असतं हो किंवा नाही. बघा तुम्ही हे जर नसेल, are you coming with us, याचं उत्तर काय राहील? हो. येत असेल तर हो म्हणे आणि नाही यायचं तर नाही म्हणेल. हां, तू आमच्यासोबत येत आहेस का? हो. तू आमच्यासोबत येत आहेस का? नाही. म्हणजे दोन्हीपैकी एकच उत्तर असतं, हो किंवा नाही. मग होला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? येस, आणि नाहीला नो म्हणतो. ठीक आहे. ह्या प्रकारे आपण यांचा आन्सर दोनच प्रकारचे असतात, म्हणून हे प्रश्न बनवण्यासाठी हा असा फॉर्म्युला असतो आणि हे नसेल तर वेगळं. बरं, आता प्रश्नार्थी वाक्य बनवताना ह्यामध्ये काही प्रकारच्या वाक्यांमध्ये ना बीन वापरला जातो. बीन असते की नाही? बीन. तर बीन जर असेल तर ते कुठे असणार? तर जर समजा प्रश्नार्थी वाक्य म्हणून हॅव आणि सब्जेक्टच्या नंतर बीन असू शकतो. बीन हां, म्हणजे प्रश्नार्थी वाक्यामध्ये जनरली असा फॉर्म्युला असतो. काही काही वाक्यांमध्ये बीन पण असतं. हां, ते लक्षात ठेवायचं आणि त्यानुसार यूज करायचं. म्हणजे ते टेन्स वाईज किंवा पॅसिव्ह वाईज वाईज ते तयार होतात किंवा दुसऱ्या प्रकारचे बी असतील तर त्यामध्ये बीन कुठे लागतो? जनरली हेल्पिंग वर्ब इकडे येईल, सब्जेक्ट येईल, मग बीन येईल आणि मग बाकीचं. मग तुम्ही म्हणाल सर हे व्ही काय वर्ब आहे ते, पण ते वर्ब कोणतं? नुसतं व्ही वन नाही, दुसरं पण वर्ब असू शकतं, व्ही टू असू शकतं, व्ही थ्री असू शकतं, व्ही I N G म्हणजे क्रियापदाचं I N G रूप असू शकतं. ह्या प्रकारे हे प्रश्न फॉर्म केले जातात. आपण आता यांचा आधार घेऊन, ह्या शब्दांचा आधार घेऊन प्रश्न बनवूया. चला, काय व्हॉट म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, काय ह्या अर्थाने व्हॉट हा शब्द वापरला जातो. म्हणून व्हॉटचे हे बघा डब्ल्यू एच टाईप म्हणजे व्हॉट वापरला. ठीक आहे. नंतर हेल्पिंग वर्ब आपण what are you doing helping verb वापरला आहे की नाही, तोच फॉर्म्युला आहे बघा, W H type helping verb, नंतर काय सब्जेक्ट आणि मग वर्ब आलं. मग तुम्ही म्हणाल सर ऑब्जेक्ट पण होतं, ऑब्जेक्ट वाक्यात असू शकतं किंवा नसू पण शकतं. ते असेल तर याच्या पुढे लावता येईल, नसेल तर राहू द्या. ठीक आहे. तू काय करत आहेस ह्या अर्थाने आपण हा प्रश्न बनवला. खाली हे खूप महत्त्वाचे, हे प्रश्न बघून जा, खूप महत्त्वाचे ते.
आता हू, हू म्हणजे काय? हूचा अर्थ कोण ह्या अर्थाने वापरतो आपण। हेल्पिंग वर्ब आपण दुसरं एखादे घेऊ। चला इथे मी फॉर्म्युला लिहून ठेवतो, हेल्पिंग वर्ब किंवा मॉडल वर्ब दोन्हीपैकी एक, हा plus subject plus direct object. नाही वर्ब राहिलं, हा वर्ब हे कोणतंही असू शकतं आणि मग ऑब्जेक्ट। जर एखाद्या वाक्यात बीन असेल तर ते पण आपण घेऊया एखाद्या वाक्यामध्ये। Who is your best friend, who is your best friend, तुझा आवडता मित्र, सर्वात चांगला मित्र म्हणू आपण। बेस्ट म्हणजे सर्वात चांगला मित्र कोण आहे। जर होता म्हणायचं तर who was your best friend, किती सोपं आहे। वॉज म्हणजे होता, your best friend म्हणजे तुझा सर्वात चांगला मित्र कोण होता। ह्या प्रकारे आपण प्रश्न बनवतो। फॉर्म्युला बघा, डब्ल्यू एच टाईपचा शब्द आलेला आहे, नंतर एम is R, त्यापैकी हेल्पिंग वर्ब येते आणि मग your best friend हे सब्जेक्ट ह्या अर्थाने या ठिकाणी घेतलं गेलं आहे। Your best friend म्हणजे तुझा सर्वात चांगला मित्र। अजून काही असतं वाक्यात तर वर्ब आलं असतं, पुढे आलं असतं, पण ह्या अशा प्रकारच्या वाक्यात वर्बची इथे गरज नाही। म्हणजे एम is आरच वर्बचं काम करतं ह्या ठिकाणी, म्हणजे हेल्पिंग वर्ब बी तेच आहे, मेन वर्ब बी तेच आहे, म्हणून मेन वर्बचं काम करतं इथे एम is R ह्या वाक्यामध्ये। हां ठीक आहे, आणि इथं मेन वर्बचं काम डू करतंय आणि इथं हेल्पिंग वर्बचं काम करतंय। चला, हुम म्हणजे काय, कोणाला। हुम did you, तुम्ही म्हणाल सर you जास्त घेताय, जनरली प्रश्न आपण यूलाच विचारतो जास्त। यू म्हणजे तू, तू हे करत आहेस का, तू येतो का, तू काय केलं, तू आमच्यासोबत येशील का, तुझा अभ्यास झाला का, तू ह्या अर्थाने आपण जास्त प्रश्न विचारतो, कारण समोरचा जो असतो तो ऐकणारा असतो आणि ऐकणाऱ्याला आपण तू म्हणतो। म्हणून मी जनरली हे प्रश्न यूनेच स्टार्ट करेल किंवा you subject म्हणून वापरेल। Whom did you give my pen, ठीक आहे, तू माझा पेन कोणाला दिला। आता गिव क्रियापद आलंय, चला आपण बघूया, डब्ल्यू एच टाईपचा शब्द आलाय, डीड एक हेल्पिंग वर्ब आलंय, you subject आलंय, गिव वर्ब आलंय आणि हे ऑब्जेक्ट आलंय, आहे की नाही। म्हणजे आपण बरोबर सूत्रानुसार वाक्य बनवतोय। आपल्याला काय करायचं आता, हुज वापरायचं। हुज हं is this pen असा प्रश्न बनतो। अजून एक प्रकारचा प्रश्न बनतो, हुज is this pen आहे ना, हे बघा या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला फिट करून घ्यायची। हे बघा हे चार जे आहेत ना, हे चार शब्द यांच्यासोबत, हां हे बघा इथं हुजचं वाक्य आहे, हुज पेन is this, असा पण हा प्रश्न बनतो. म्हणजे हाच नाही, हे चार जे आहेत ना शब्द यांच्यासोबत जनरली नाऊन वापरलं जातं. हे जे नाऊन आहे ना शेवटी आलेलं, हे नाऊन इथे हुज पेन is दिस, म्हणजे हा पेन जो ना याला जोडून, म्हणजे कोणाचा पेन हा आहे, हा हा पेन कोणाचा आहे, एकच अर्थ आहे दोन्हींचा. पण असाही प्रश्न बनतो, असाही बनतो. परंतु हे हुज, which वगैरे आहेत ना, नंतर how many, how much, हे चार शब्दांच्या सोबत नाऊन घ्यायचं असतं. म्हणजे असं न बनवतं, म्हणजे आपण ह्या सूत्रानुसार बनवलं ना हे वाक्य, तर ह्यामध्ये हे जे इथं ऑब्जेक्ट नाऊन जे आहे ना ऑब्जेक्ट आहे, बरोबर, तिकडे शेवटी उरलेलं हे बघा, हे काय आहे डब्ल्यू एच टाईप, हे हेल्पिंग वर्ब, हे सब्जेक्ट आणि हे पेन काय आहे ऑब्जेक्ट म्हणून आले. ह्या वाक्यात क्रियापद नाही आहे, जर असतं तर ते इथं असतं. हां बरं, अशा वाक्यांमध्ये ना हे, हे जे आहेत ना ॲम is R किंवा वॉज वेअर किंवा शाल बी will be, हेच मेन वर्बचं कार्य करत असतात जर मेन वर्ब वाक्यात नसेल तर. ठीक आहे, चला तर ह्या वाक्यामध्ये बघा डब्ल्यू एच टाईपचा शब्द घेतला आहे, नंतर हेल्पिंग वर्ब नाही घेतलाय, डायरेक्ट ऑब्जेक्ट इकडे घेतलाय, म्हणजे ते नाऊन आहे म्हणून. कोणासोबत अजून बघा मी पुढचं एक्झाम्पल देतो, इथे बी होम लिहिलंय मी, तर व्हिच पाहिजे, ठीक आहे, व्हिच, हां कार, ठीक आहे, do you want to buy, ठीक आहे, असं वाक्य बनवलं आपण. या वाक्यात बघा तुम्ही व्हिच सोबत कार जोडलं मी. जर आपण प्रश्न ह्या प्रकारे बनवला तर which W H type आहे, नंतर डायरेक्ट हेल्पिंग वर्ब do आहे, मग हे you subject आणि हे वॉन्ट टूचं वाक्य आहे. वॉन्ट टूच्या वाक्यामध्ये टेन्सचा फॉर्म्युला यूज होणार नाही, तर आपण डायरेक्ट वॉन्ट टूचं वाक्य घेतलं आहे, म्हणजे ते टेन्सच्या बाहेरचा घटक आहे हा. जनरली प्रश्न असे म्हणतात. मग वॉन्ट टू बी वापरलं तर हे बघा क्रियापद आलेले, व्हर्ब आलेले वाक्यामध्ये. हां, हे वॉन्ट टूचं वाक्य असेल, वॉन्टेड टूचं असेल, नंतर have to, has to, had to, going to, नंतर अबाउट टू, असे जे ग्रामरच्या बाहेर म्हणजे टेन्सच्या बाहेरचे वाक्य आहे त्यामध्ये हा फॉर्म्युला सेम नाही चालणार. हे तर हे टाकतोय आपण, बरोबर, आणि बाकीचं मग फॉर्म्युला त्या पद्धतीने चालेल. ठीक आहे, तर which car do you want to buy, आता हा कार शब्द ऑब्जेक्ट म्हणून इथे आला असता, म्हणजे कसं which do you want to buy a car तसंही चालेल, काहीच अडचण नाही, चुकीचं पण नाही आहे. पण जनरली which आणि हुज ह्या शब्दांच्या सोबत हे ऑब्जेक्ट इथे येतं आणि मग हेल्पिंग वर्बपासून आपलं वाक्य सुरू होतं. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप सोपे आहे. हेच असंही बनवलं असतं आपण. हां, which do you want to buy a car. चला पुढे, तुला कोणती गाडी खरेदी करायची आहे, वॉन्ट टू म्हणजे जे आहे, खरेदी करायची आहे असं. How many घेऊ आपण आता, चला how many आपण आता एक वस्तू घेऊ. चला, ड्रेसेस, how many dresses. विलचं वाक्य घेतो, will you purchase. ठीक आहे, परचेस म्हणजे खरेदी करणे. बघा आता ह्या वाक्यामध्ये काय केलं मी, ड्रेसेस शब्द इथे टाकलाय. How many will you purchase dresses, हा ड्रेसेस इथे चालला असता, पण मी काय सांगितलंय, हे जे चार शब्द आहे यांच्यासोबत तिकडचं नाव इकडे घेऊन या फक्त, बाकी सेम हा फॉर्म्युला ठेवा. क्रियापद कोणत्याही प्रकारचं चालतं. व्ही वन व्ही टू इथं आपण I N G वापरलंय. चला आपण आता एखादं मॉडेल पण वापरून बघू. हा, how much coins can you, can वापरलं आपण मॉडल, हां modal verb, can, could, may, might, must वगैरे माहिती तुम्हाला, तर त्यातलं एक घेतलं मी. हां, बाकीचं बघा कॉईन्स आपण ऑब्जेक्टच्या ठिकाणी वापरणार होतो, इथे घेतलं का, कारण हे चार जे आहेत यांच्यासोबत अगोदर नाऊन वापरलं जातं म्हणून यांच्या जोडून, यांना जोडून. हां, how many pens do you have, how many brothers do you have, how many members are there in your family, how many members, brothers, pens. हां, म्हणजे हाऊ मेनीच्या सोबत नाऊन वापरले आपण. हां, तर how much बी चालेल, कॉईन नाही चालणार आहे ते, थांबा. मच म्हणजे अनकाउंटेबल थिंग्ससाठी, म्हणजे ज्या गोष्टी मोजता येत नाही त्यासाठी चालणार आहे. आपण काय करू, इथं मोजता येत नाही. How much milk घेतो मी. हां, मिल्क can you drink. इथे व्ही वन का आलं तर कॅन सोबत व्ही वन येतं, कुड सोबत व्ही वन येतं. बरं, how much milk can you drink. आता मी व्ही थ्री वगैरे बी वापरून दाखवतो याच्यानंतर. How much milk म्हणजे किती दूध. आता तुम्ही म्हणाल सर दूध तर मोजता येतं तीन लिटर पाच लिटर, परंतु तुम्हाला सोपी आयडिया सांगतो की हे मोजता येणारं न येणारं कसं ओळखायचं. तर हे संख्येमध्ये मोजता आलं पाहिजे. म्हणजे किती दूध तू पिला, मी पाच दूध पिलो म्हणता येईल का? हां, मी पन्नास दूध पिऊन आलो आज म्हणता येईल का? नाही. म्हणजे संख्येत नाही मोजता येत, ते लिटरमध्ये मोजता येतं. हां, म्हणजे जसं आता ड्रेस मोजता येईल, संख्या किती ड्रेस, पाच ड्रेस मोजता येईल की नाही? हां, माझ्याजवळ पन्नास खुर्च्या आहेत, मोजता येईल खुर्च्या पन्नास. परंतु जर तुम्हाला दुसरं काही विचारलं समजा, तुला किती आनंद झाला, आनंद मोजता येईल का? मला सत्तेचाळीस आनंद झाले आज, नाही चालणार नाही. आनंद मुलाचं नाव असेल तर चालू शकतं, परंतु आनंद आपण मनाच्या फिलिंग्सबद्दल बोलतो. आपली जी एक फिलिंग असते आनंदाची, दुःखाची, त्याप्रमाणे त्या गोष्टी.
म्हणजे असं जे काही मोजता येत नाही संख्येत ते इथे चालेल. म्हणजे how much सोबत मोजता न येणाऱ्या गोष्टी चालतात आणि how many सोबत मोजता येणाऱ्या गोष्टी. म्हणजे याचा अर्थ काय, किती ह्या अर्थाने वापरलं जातं. किती हे पण किती, पण हे मोजता येणारे, हे मोजता न येणारे. ठीक आहे. विच म्हणजे काय, कोणता, कोणती, कोणते, कोणत्या. हुज म्हणजे काय, कोणाचा, कोणाची, कोणाची, कोणाच्या. हुम म्हणजे कोणाला आणि हु म्हणजे कोण. ठीक आहे, या अर्थाने आपण घेतो. चला पुढचं how. How could you घेतो, could you have. आता मी तुम्हाला सांगितलं ना व्ही थ्री वापरून दाखवतो, तर इथे हॅव वगैरे येतो अशा वाक्यांमध्ये. हां, म्हणजे हे हेल्पिंग वर्ब इथं झालं, पण त्याला जोडून कुड हॅवचं वाक्य येते. काय, could have, हे दोन्ही मिळून एक ग्रामर तयार होतं, म्हणून हा हॅव पुढे ढकलला जातो इथे. हां, तो याच्या सोबतच असतो could have. पण प्रश्नार्थी वाक्यामध्ये काय केलं जातं, इथे समजा you could have असं प्रश्न आहे, असं वाक्य आहे जनरल, you could have. आता आपण एक क्रियापद घेऊ, काय घेऊ, you could have created many jobs. ठीक आहे, असं वाक्य आहे ते. म्हणजे तू अनेक नोकऱ्या निर्माण करू शकला असता, करू शकला असता. तर आता प्रश्न बनवताना हा यू इकडे जातो आणि हा कुड इकडे येऊन जातो, म्हणजे यांची अदलाबदल होते. मुळात हे दोन्ही सोबत आहे, कुड हॅवचं वाक्य येते, हं, शकला असता ह्या अर्थाने. पण प्रश्नार्थी वाक्यात ऑटोमॅटिक हे सब्जेक्ट इकडे जातं, could automatic पुढे आलं, मग हॅवची जागा तिथेच राहील, म्हणजे यू इथे आलं. मग इथं डब्ल्यू एच टाईपचा शब्द जोडला आपण, काय, हाऊ. हे बघा त्याचप्रमाणे बनवलंय मी, how could you have. खूप डिटेलमध्ये समजवतोय मी, हां, कदाचित एखाद्याला बोर होत असेल, परंतु जर खरंच इंग्लिश शिकायचं असेल तर मग महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. How could you have, क्रियापद created, how could you have created many jobs. आता तुम्हाला बघायचं व्यवस्थित समजून घ्यायचं तर ठीक आहे, नाहीतर आता काहींना नसेल पटापट नुसता पाहिजे असेल तर नाही. हां, मी एकदम सिद्धतने, सिद्धत काय म्हणता ना, आता तो शब्द हिंदी आहे काहीतरी, सिद्धत, सिद्धतने म्हणजे पवित्र मनाने शिकवण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला यायलाच पाहिजे म्हणून, नुसतं उरकून जायचं नाही आहे मला. बाकी आता तुमची मर्जी, बघाल तर ठीक आहे, एखादा लाईक केला तर करून द्या. How could you have created many jobs. हां, म्हणजे तू कसं, हाऊ म्हणजे कसं, अनेक नोकऱ्या निर्माण करू शकला असता असं वाक्य आहे ते। म्हणजे तू अनेक नोकऱ्या निर्माण करू शकला असता याचाच प्रश्न बनवला, कसं निर्माण करू शकला असता, तू अनेक नोकऱ्या कसं निर्माण करू शकला असता। मग ह्यामध्ये हॅव पण येऊन जातं, म्हणून तो हॅव इथं आला. नाही तर हे दोन्ही हेल्पिंग वर्बच्या जागेवर इथं सब्जेक्ट असतं, इथं हेल्पिंग वर्ब त्याला लागूनच हॅव असतं आणि मग क्रियापद असतं. हां, सेम तीच प्रोसेस आहे, फक्त have extra वाढलेला आहे. जर बीन असतं वाक्यामध्ये, मी पहिले सुरुवातीला तुम्हाला सांगितलं ना बीन बी असतं काही वाक्यात, तर हॅव नंतर इथे बीन येतो. हां, लक्षात ठेवा, खूप सारे वाक्य बीनपासून बी बनतात, तर तो इथे येतो. हां, how could you have been असं असू शकतं, पण ते वाक्य वेगळं असेल, सेम हेच नाही ना असं नाही. चला पुढे जाऊ आपण. हाऊ म्हणजे कसे, कसा, कशी, कसे, कशा असं सगळ्या अर्थाने. व्हेन म्हणजे केव्हा. हां, when will you, हां, when will you come back प्रश्न आहे. When will you come back म्हणजे तू परत येशील असं फ्युचर टेन्सचं वाक्य, सिम्पल फ्युचर, पण व्हेनने प्रश्न बनवला म्हणजे you will come back म्हणजे काय, तू परत येशील. यू पहिले असेल, विल तिकडे असेल, म्हणजे झालं होकारार्थी वाक्य, हे नाही. आणि प्रश्न बनवताना यू तिकडे टाकला, विल इकडे आला आणि इथं डब्ल्यू एच टाईपचा एक शब्द ठेवला, झालं सिम्पल फ्युचरचं. म्हणजे तू परत येशीलचं काय झालं, तू परत केव्हा येशील, अशा प्रकारे सेम फॉर्म्युला आहे बघा. चला पुढे जाऊ. व्हेअर म्हणजे कोठे, व्हेअर, व्हेअर म्हणजे कोठे. आता एखादं दुसरं मॉडेल वापरू. वेअर did you, यूच्या जागी आता बदलून बघू. चला, where did she use to live, ती कोठे राहायची. म्हणजे आता हे कसं बनलं तर did helping verb झालं, यूज टू जे आहे ना हे युज्ड टू म्हणजे काय, चे, चा ची चे म्हणतो ना, राहणे क्रियापद त्याला जोडलं तर राहायचा, राहायची, राहायचे असं बनतं यूज टू सोबत. हे मी स्पेशल शिकवलंय तुम्हाला मॉडेल्समध्ये, नसेल तर बघून घ्या माझी मॉडेल्सची एक स्पेशल प्लेलिस्ट आहे, Dkumar Sir सर्च करायचं, तिथे बघून घ्यायचं. हां, यूज टू. हां, where did you did she use to live, use येत आहे माझ्या तोंडात कारण जनरली प्रश्न आपण यूला विचारतो म्हणून. Where did she use to live, ती कुठे राहायची. मग आपल्याला जर म्हणायचं ती झोपडीत राहायची तर काय म्हणणार, शी युज्ड टू, आपोआप आलं बघा, कारण प्रश्नार्थी वाक्यात हेल्पिंग वर्ब असतं, म्हणजे did plus use हे दोन्हींचं मिळून युज्ड बनतं, म्हणजे हे बी यूज टूच आहे, परंतु त्यांची फोड केली कारण इथे हेल्पिंग वर्ब लागतं सब्जेक्टच्या अगोदर प्रश्न बनवायला. पण होकारार्थी वाक्याला हेल्पिंग वर्बची काही गरज नसते, म्हणजे असलं तर ठीक आहे, नसलं तर बळजबरी असं लावलं नाही जात. Used to direct, she use to live in a hut, ती झोपडीत राहायची, झालं वाक्य. असे वाक्य बनतात. हां, हे होकारार्थी आणि हे त्याचाच प्रश्न. चला आपण पुढे जाऊ.
आता महत्त्वाचा टॉपिक येतोय, व्हाय म्हणजे का. हां, व्हायचे प्रश्न खूप सोपे. Why are you speaking, तू का बोलत आहेस. आता याला मी काय करतो, लाऊडली टाकतोय. लाऊडली म्हणजे मोठ्याने. हां, तू मोठ्याने का बोलत आहे, मोठ्याने बोलणे. हां, हे बोलत I N G क्रियापद वापरलं आपण. हां, तू मोठ्याने का बोलत आहे. हा व्ही टू वापरून प्रश्न बनत नाही. हां, फक्त एवढं लक्षात ठेवा, कोणताच प्रश्न व्ही टूचा नसतो, म्हणून व्ही टूचं व्ही वन होऊन जातं. इथं डीडच्या वाक्यात कुठेतरी वापरलं असेल आपण. हे बघा इथं डीड, हे व्ही वन, हे दोन्ही मिळून व्ही टू बनलं, डीड आणि गिव व्ही वन मिळून. हां, पण डायरेक्ट व्ही टू वापरून प्रश्न नाही बनत. Why are you speaking loudly, तू मोठ्याने का बोलत आहेस. आणि सो जर केलं तर सो लाऊडली, तू इतक्या मोठ्याने का बोलत आहेस, झालं वाक्य. वाय म्हणजे का. You are speaking loudly म्हणजे तू मोठ्याने बोलत आहेस. हा यू इकडे असेल आणि आर तिकडे असेल तर होकारार्थी वाक्य बनवून जाईल, हे नसेल. You are speaking loudly, तू मोठ्याने बोलत आहेस. सो टाकलं तर you are speaking so loudly, तू इतक्या मोठ्याने बोलत आहेस किंवा फार मोठ्याने बोलत आहेस, असंही होतो याचा अर्थ. आणि हा त्याचा प्रश्न. चला आता हे जे आहे ना, हे महत्त्वाचं तुम्हाला सांगत होतो. हे जे फॉर, ॲट, सिन्स हे प्रिपोजिशन्स आहेत, शब्दयोगी अव्यय स्पेशल आपण घेतलेले प्रिपोजिशन्स. हा, यांचा अर्थ फॉर म्हणजे च्यासाठी आणि व्हॉट म्हणजे काय, म्हणजे काय साठी, म्हणजेच काय होईल, कशासाठी असं तयार होतं. पण प्रश्न बनवताना बघा आता तुम्ही, फॉर what असा प्रश्न नाही बनत. हा, पण मी सांगतोय एक जनरल तुम्हाला पहिले. For what are you, are यूचे वाक्य झाले आपले बरेच. हां, will you करतो मी, will you go out. You go out म्हणजे तू बाहेर जातो आणि विल लावल्यामुळे जाशील, भविष्यकाळ बनलं, तू बाहेर जाशील. पण प्रश्नार्थी वाक्य आहे कशासाठी, तू बाहेर कशासाठी जाशील. आता हा फॉर जो आहे ना इथून उचलायचा आणि तो शेवट टाकायचा. प्रिपोजिशन शेवट टाकले जातात. तुम्ही ऐकलं असेल एक प्रश्न, what are you waiting for. बघा, what are you waiting, same present कंटिन्युअसचं वाक्य आहे वेटिंग, आणि हा फॉर शेवटी टाकलाय. तुम्ही कशाची what, for what म्हणजे कशाची पण होतं, कशासाठी पण होतं. मग तुम्ही कशासाठी म्हणलं तर तुम्ही कशासाठी वाट पाहत आहात आणि तुम्ही कशाची वाट पाहत आहात असा याचा अर्थ निघतो. किंवा आपण असे वाक्य ऐकतो एखाद्या ॲडव्हर्टाईजमध्ये, what are you waiting for, तुम्ही कशाची वाट पाहताय, आपल्याकडे खूप सुंदर असं साबण आहे ज्या ज्याने तुम्ही वापरल्यामुळे गोराचे एकदम काळे होऊन जाल, असं काही पण, किंवा काळ्याचे गोरे होऊन जाल, जस्ट किडिंग. तर अशा प्रकारच्या वाक्यामध्ये बघा what for, for शेवट आला की नाही, तो इथे बी चालतो.
No problem. म्हणजे हे प्रिपोजिशन तुम्ही अगोदर पण वापरू शकता, पण शक्यतो शेवटी वापरलं जातं प्रोफेशनल वाक्य बनवण्यासाठी. बाकी सुरुवातीला लावलं वापरलं तर कोणी तुम्हाला चुकीचं म्हणणार नाही, जो म्हणेल त्यालाच इंग्लिश येत नाही असं समजू आपण. चला, ॲट what time. आता आपण काय करू, what time पहिले वापरू आणि शेवटी ॲट वापरून देऊ. पण एखाद्याला समजत नाही हे बी आहे, आपण बोलतो त्यावेळेस समजत नाही त्याला, मग सुरुवातीला बी वापरून देऊ शकता तुम्ही ॲट what time. म्हणजे हे मिळून त्याला कळतं की हा काय म्हणतोय, किती वाजता, किती वाजता, हे एकत्र आल्यामुळे. हां, what time किती वाजता, अं, काय घेऊ वाक्य, किती वाजता अं, तू जेवण करशील. हां ठीक आहे, will you have a meal. आपण विल वापरले, आता शालचं एक वाक्य करून घेऊ चला सोबतच. Shall we have a meal म्हणजे आपण किती वाजता जेवण करू, हां असं याचा. हे have a meal म्हणजे जेवण करणे, हे शालचं वाक्य आहे, सिम्पल फ्युचर. हां, आपण जेवण करू हे असंही बोलता येईल. मग what time shall we have a meal at असं बी चालतं. ॲट काय प्रिपोजिशन शेवटी चालतं, पण इथे वापरलं हे ॲट what time जवळपास एक फ्रेज आहे, हे सुरुवातीलाच बरेच लोक वापरतात, म्हणून सुरुवातीला बी काही चुकीचं नाही. हां, सिन्स when, since when म्हणजे केव्हापासून, हा सिन्स शेवटी पण टाका तुम्ही, नो प्रॉब्लेम. हां, when, since when have you been, चला बीनचं बी एक वाक्य घेऊन टाकलं मी. Have you been preparing कशाची, फॉर this exam, तू ह्या परीक्षेची तयारी केव्हापासून करत आलेला आहे, केव्हापासून. मग हे जे व्हेन आहे हे सुरुवातीला घ्या आणि सिन्स तुम्ही शेवट टाका तरी चालतं, शक्यतो शेवटच टाकलं जातं, फक्त हे ॲट what time हे सुरुवातीला घेतात लोक, म्हणजे आता त्याच्या मागचं काही कारण समजत नाही आहे, पण घेतलं जातं. शेवट बी चालतं, ॲट पहिलेही चालतं, पण याचा वापर जास्त झालेला आहे म्हणजे सुरुवातीला वापरण्याचा. असे खूप सारे how long, how far, from where कुठून म्हणायला, म्हणजे फ्रॉम वगैरे हे शब्द प्रिपोजिशन आहे, सुरुवातीला वापरून तुम्ही खूप सारे शब्द नवीन तयार करू शकता. मला वाटतं व्हिडिओ खूप आवडलेला असेल, खूप मेहनत केलेली आहे, एक लाईक करून द्या आवडला असेल तर, आणि चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day, Jai Hind.